शिरपूर तालुक्यातील पळासनेर शिवारात मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर भिलटबाबा परिसरात सायंकाळी सुमारे सात वाजेच्या सुमारास दोन दुचाकींचा भीषण अपघात झाला. या अपघातात तिघं गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ शासकीय रुग्णवाहिकेतून शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. जखमींमध्ये सुमय्या युनुस कुरेशी वय एकतीस, फातिमा युनुस कुरेशी वय चौदा महिने राहणार खरगोण आणि कैलास भिका चव्हाण वय बेचाळीस राहणार सबगव्हाण पारोळा यांचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार युनुस कुरेशी हा मध्य प्रदेशातील रहिवासी असून तो पत्नी व दोन लहान मुलांसह बिजासनकडे जात होता. दरम्यान कैलास भिका चव्हाण हा पारोळा येथील असून तो नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने व्यापार करण्यासाठी बिजासन मंदिरात आला होता. तो पळासनेर बाजार करून परत बिजासनकडे जात असतानाच हा अपघात घडला. अपघातानंतर महामार्ग पोलीस, तालुका पोलीस तसेच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्य केले. जखमींना तातडीने रुग्णालयात हलविल्याने मोठा अनर्थ टळला. या अपघातामुळे परिसरात काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती, मात्र पोलिसांच्या मदतीने ती सुरळीत करण्यात आली. Majha Khandesh News bureau, Shirpur.